आता कोण येतं? आता कोण येतं? आता कोण येतं? हा चल अर्णव. अर्णव चला, अर्णव हळू ये. अर्णवला येतं का बघू बरं. काढता अला गिरवायचे बरं का. हं शब्बास. अर्णव काय का कशाला गोल केला रे? अ शब्बास. टाळ्या वाजवा अर्णवसाठी. छान. अर्णव नंतर कोण येतं? तू झालाय का? तू झाला नाही अजून? चल, तुझं काय नाव आहे? आ स्मित. चला स्मित. आता स्मित करणार आहे बरं का, बघा सगळ्यांनी. आता स्मित चुकणार आहे बरं का. हां, टाळ्या वाजवा. स्मित कशाला गोल केलं रे? कशाला गोल केलं? अ. अ म्हणजे काय रे?
अननस.
नाही रे, दुसरं सांग ना. अ म्हणजे हां अजगर. हा, त्याच्यानंतर कोण येतं? कोण येतं? तू चल रे. रुद्राक्ष. रुद्राक्ष चला. आता रुद्राक्ष करेल बरं का. हा मस्त नाव आहे त्याचं, रुद्राक्ष. हा अ अ अ ला गो करायचं. अ अननसाचा. शाब्बास. अरे वा, रुद्राक्षासाठी टाळ्या वाजवा. ओके, आता कोण करतं गोल? कोण करतं? कोण करतं? हा चल तू वेदांत. वेदांत चल बाळा. वेदांत. आता वेदांत गोल करणार आहे. हा वेदांतसाठी टाळ्या वाजवा. ओके, आता कोण करतं रे? कोण करतं रे? कोण करतं? तू नाही केला अजून? चल, तुझं काय नाव आहे? चल तन्वी बेटा चल. आता तन्वी करणार आहे, बोलायचं नाही. तन्वी कशाला गोल करणार आहे तन्वी तू आता?
ओला.
अला. ओके, कर गोल. ए तन्वीसाठी टाळ्या वाजवा. तन्वी अ कशाचा ग? शाब्बास, छान. तन्वीने छान केलं, टाळ्या वाजवा. हा आता तन्वी जो हात वर करेल ना त्याला मी बोलवणारच नाही. जो हात वर करेल त्याला बोलवणारच नाही मी. अभिनव तू झाला का? ओके, आता तू चल रे. हात वर नाही करायचा, मी सगळ्यांना बोलवणार आहे. हात नाही वर करायचा. तुझं काय नाव आहे बाळा?
सर्वेश.
सर्वेश. चला सर्वेश. सर्वेश कशाला गोल करायचा आहे?
ओला.
अला कर गोल. ए सर्वेशसाठी टाळा वाजवा रे. छान. आता कोण? आता कोण? आता कोण? हा चल कोकाटे साहेब चला. हा काय नाव आहे तुझं? नाव सांग पहिले, नाव सांग मला. तुझं नाव सांग, काय नाव आहे तुझं?
ते
तुझं नाव काय आहे?
अंदाज कपाटे.
आदित्य, बरोबर ना? आता अ अ अ ला गोल करायचं, अ ला अ ला गोल करायचंय. बघ तिकडे बघ, शोध अ कुठे अ.
त्याला का
हा कर गोल. आ खुर्ची तिकडे सरकव थोडी, खुर्ची तिकडे सरकव, खुर्ची तिकडे सरकव, सरकव थोडी खुर्ची. शाबास. हा आता कर, कर गोल. शाबास, टाळ्या वाजवा. चला आता कोण, आता कोण, आता कोण? हा तन्मयचा. तन्मय नाव सांग, नाव सांग.
तर म्हणे
चला तन्मय आला बरं का आता. आता तन्मयला येतं का बघू आपण. तन्मय कशाला गोल करतो?
ओला
अला. हा कर गोल. ओके छान. तन्मयसाठी टाळ्या वाजवा. तन्मय अ कशाचा रे? अ अजगर, शाबास.
अजगर.
अरे वा. आता तन्मय नंतर कोण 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 को? हा चल, अथर्व आला बरं का आता. अथर्व, अथर्व रवींद्र, बरोबर ना? हा तुझं नाव सांग एकदा बरं का, उभं राहून. हा सांग नाव.
अथर्व रवींद्र गुडे.
कशाला गोल करणार आहे?
ओला.
अला कर गोल. हा अ कशाचा रे?
अननस.
अ अननसाचा. ओके.
आणि अ.
आ अजून कोण राहिलं? हं, चल रे. हा व्यवस्थित बसा, त्याला येऊ दे बाळा. हम्म तुझं काय नाव आहे बाळा?
आयुष्याची सोनवणे.
चला आयुष सतीश सोनवणे. आता ए आयुष बघा बरं काय करतोय आता. कशाला गोल करणार आयुष?
ओ.
अ कर गोल. अ ला गोल कर. हा शाबास. ए आयुषसाठी टाळ्या वाजवा रे. अ अ चे ऍक्शन कर. अ म्हणजे कशाचा रे?
अजगर.
शाबास. चला आता आयुष नंतर कोण? तू नाही झालं सक्षम? चल. हा सक्षमसाठी टाळ्या वाजवा. सक्षम एकदा तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांगायचं.
सक्षम. सक्षम योगेश्वर.
ओके आता सक्षम बघा, सक्षम कोणत्या अक्षराला गोल करणार आहे? अ कर गोल. सापडतोय का? ओके.
सक्षमसाठी टाळ्या वाजवा. हा, आता कोण राहिलं अजून? कोण राहिलं? कोण राहिलं? राहिलं तू? चल, काय नाव आहे तुझं?
संतोष वाजे.
वेदांत.
संतोष वाजे.
चला वेदांत. आता वेदांत गोल करणार आहे बरं का. ए लक्ष दे अच्युतम, पुढे बघ. हा, वेदांतसाठी टाळ्या वाजवा. वेदांत ऍक्शन कर रे. अची अची ऍक्शन कर. अ शाबास. चला पुढे कोण येतंय रे? पुढे कोण येतंय? तू झाली का सिद्धी? चला सिद्धी, चला सिद्धी, तुझं नाव सांग, मोठ्याने सांग.
सिद्धी वैभव.
शाबास. चला आता सिद्धी बघा. सिद्धी कोणत्या अक्षराला गोल करते? हा कर गोल. बघ बरं सापडतोय का आता. ओके, सिद्धीसाठी टाळ्या वाजवा. अची ऍक्शन कर. अची ऍक्शन. शाबास. हा, अजून कोण राहिलं? अक्षराला गोल करायला पुढे आला नाही असं कोण राहिलं अजून? सगळे झाले का? नक्की? स्वरा चल, स्वरा, स्वरा चल. चला स्वराबाई, चला स्वराबाई, नाव सांगा.
माझे सरस्वती गायकवाड.
ओके, आता स्वरा गोल करणार आहे बरं का. स्वरा कोणत्या अक्षराला गोल करते? अ कर गोल. आहे का अ? शाबास. स्वरा ऍक्शन कर. अ ची ऍक्शन कर. कोणता हात सांगितला अ च्या ऍक्शनला? शाबास. ओके. हा, आता सगळ्यांनी.